zapatlela marathi chitrapat 1993, सामाजिक, 35 मिमी, रंगीत, 115 मिनिटे, प्रमाणपत्र क्रमांक बी. निर्मिती संस्था जेनमा फिल्म इंटरनॅशनल, मुंबई. निर्माता महेश कोठारे, दिग्दर्शक महेश कोठारे, कथा महेश कोठारे, पटकथा महेश कोठारे आणि अशोक पाटोळे, संवाद अशोक पाटोळे, संगीत अनिल मोहिले, पार्श्वसंगीत राजू नाईक, छायालेखन सूर्यकांत लवंदे, संकलन विश्वास अनिल, गीतलेखन प्रवीण दवणे, कला शरद पोळ आणि बॉबॉईज, रंगभूषा निवृत्ती दळवी, वेशभूषा श्याम कांबळे, नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार, स्थिरचित्रण तुही निरंकार मोहन लोके, साहस दृश्ये अजिज आनंद लीप आणि मसूरबाई, ध्वनिमुद्रक मिनूबाबा, ध्वनिमुद्रिका ध्वनिफीत प्रिझम, चित्रफीत प्रिझम, पोस्टर डिझाईन शिरीष मिठबावकर मूड्स. कलाकार मधु कांबीकर, किशोरी अंबिये, पूजा पवार, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, विजय चव्हाण, रवींद्र बेर्डे, दिनकर इनामदार, बिपिन वरटी, जयप्रकाश परुळेकर, जयराम कुलकर्णी, दिलीप प्रभावळकर, रामदास पाध्ये.